रशियाची नीना कुटीना आपल्या मुलीसह अनेक वर्षांपासून गोकर्णच्या गुहेत राहत होती. सोशल मीडियावर आपली व्यथा शेअर करताना नीना म्हणाली, जंगल सुरक्षित होते, माणसे नाही. कल्पना करा, एखादी स्त्री आपल्या मुलांसह शहर सोडून गुहेत राहायला लागली. ना वीज, ना इंटरनेट, ना पक्के छत, फक्त निसर्गाच्या सानिध्यात. मोकळे आकाश, गवत, धबधब्यांचा आवाज आणि जंगलातील शांती. त्या म्हणाल्या की जंगलात शहरांपेक्षा जास्त सुरक्षित वाटते. पण अचानक पोलीस तिथे पोहोचले. त्यांनी नीना आणि त्यांच्या मुलांना त्या गुहेतून बाहेर काढले. सुरुवातीला त्यांना जवळच्या कुमटा परिसरातील एका आश्रमात ठेवण्यात आले. काही दिवसांनंतर सरकारी आदेशानुसार त्यांना तुमकुरू जिल्ह्यातील डिटेन्शन सेंटरमध्ये पाठवण्यात आले. पण इथे आल्यावर त्यांना तुरुंगात डांबल्यासारखे वाटत आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज भागातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीला चपाती नीट बनवता येत नसल्यामुळे जन्मदात्या आईने सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला चटके दिले, तिला उपाशी ठेवलं. मुलीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात तिच्या आई वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर दीपक काटे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी अक्कलकोट येथे शाही फेकून त्यांच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणाचा जालनाच्या मराठा क्रांती मोर्चा आणि समविचारी संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. संबंधित आरोपी दीपक काटे आणि त्यांच्या इतर साथीदारांवर मकोका अंतर्गत कारवाई करून त्याला तात्काळ अटक करावी अशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे. तसेच सामाजिक संघटनांसाठी आणि समाजहिताच्या कार्यकर्त्यांसाठी सरकारने एक सुरक्षा कायदा करावा, जेणेकरून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला झाल्यास त्या कायद्याअंतर्गत कठोर कारवाई केली जाईल, अशी मागणी सुद्धा या प्रसंगी त्यांनी केली.
आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना मागणी केली की जे आज संभाजी ब्रिगेडचे नेते तथा सबंध बहुजनांचे नेते एखादी संघटना किंवा बहुजन म्हणण्यापेक्षा मानव धर्म जोपासण्यासाठी सतत अविरतपणे कार्य करणारे प्रवीणदादा गायकवाड, त्याचबरोबर आमचे मराठा महासंघाचे विभागीय चिटणीस आतिश गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्याचे जे आरोपी आहे त्यांच्यावर याआधीसुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे, त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, मोकोकासारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि हे आम्हाला तर असं आमचं म्हणणं असं आहे, या दोन्ही जे काही पक्षामध्ये सर्व राजकीय लोकांना असं वाटतं की सामाजिक संघटना ह्या संपल्या पाहिजे. सामाजिक संघटना जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी दुसरं कोणीही नको, सामाजिक संघटना सगळ्या सगळ्यांनी आपला आपला गाशा गुंडाळला पाहिजे. या हेतून, या भावनेतून प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यावर वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचे जे पिलावळ पाळलेले त्यांच्यामार्फत हल्ला करणे किंवा खोटे केसेस करणे असे प्रकार सध्या महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे. म्हणून आमची आपल्या माध्यमातून एक विनंती राहील ज्या संघटना अधिकृत आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ज्या संघटना पारदर्शकतेने आणि प्रामाणिकपणे ज्या नोंदणीकृत प्रशासनाकडे ज्यांची नोंद आहे, अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा जसा आमच्या पत्रकार बांधवांचा त्यांच्यावर हल्ला झाला तसा कायदा आहे, तर त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्यांसुद्धा हल्ला हो, जे होत आहे त्यांच्यासाठी सुद्धा सेपरेट कायदा झाला पाहिजे, अशी मागणी आज आमच्या सर्वांच्या वतीने करत आहोत.
बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुटख्याची वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यावरून एका पथकाने आयशर ट्रक अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये राज्यात प्रतिबंधक असलेला गुटखा मोठ्या प्रमाणावर आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी चालक सईद खां राशीद खां याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. गुटखा आणि आयशर ट्रक असा एकूण ऐंशी लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने चिखली पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. खोदकाम करून ठेवलेला रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा या मागणीसाठी यवतमाळच्या भोयर गावातील संतप्त झालेल्या नागरिकांनी दारव्हा रोडवर एक तास चक्काजाम आंदोलन केले. आंदोलनात शाळेकरी मुलं तसेच गावकऱ्यांनीही सहभाग घेतला होता. दरम्यान कुठे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी तगडा बंदोबस्तही ठेवला होता. एका तासानंतर मात्र तहसील प्रशासन आणि रेल्वे प्रशासन आंदोलकस्थळी पोहोचले असता आणि मागण्यासंदर्भात येणाऱ्या चार दिवसात तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन अखेर मागे घेण्यात आले.
भोयर या गावात राहत असताना आम्ही समजा आम्हाला रस्ता नाही, शासनाचे दोन्ही रस्ते बंद करण्यात आले म्हणून आम्हाला रस्ता नाही आहे आणि प्रशासनाला अजूनही जागा नाही आहे किंवा या गरीब लोकांना रस्ता देण्यासाठी मार्ग काढून द्यावा अशी आमची विनंती आहे.
काय अडचण जाता नेमकं तुला?
नेमकं म्हणजे आमचे जे शाळेतले मुलं जे आहे त्यांना जायसाठी रस्ता नाही आणि एक तर पाण्याचा पाऊस खूप चालू असताना या लहान मुलांसाठी तकलीफ खूप होऊन राहिली. येणाऱ्या समजा डिलेव्हरीचे जे पेशंट आहे आमच्याकडे दोन तीन, ते पेशंटसुद्धा दोन वेळा रस्त्याने येता येता पडले आहे आणि रस्ते जे आहे ते पुरं खराब झालेले आहे आणि बाकीचे जे मालमत्ता आहे दुसऱ्यांची ते दुसऱ्याच्या मालमत्त्यामधून जाऊ देणार नाही आहे, कारण की त्याने सुद्धा रस्ता बंद केलेला आहे आणि या रेल्वेवाल्याने सुद्धा हे रस्ता बंद केलेला आहे आणि दोन्हीकडून रस्ता नसल्यामुळे मुलांना आणि मुलींना शाळेत जाण्यासाठी पूर्ण तकलीफ होऊन राहिली, म्हणून हे मागणी करत आहोत आम्ही.
काय नाव तुमचं?
कृष्णा भिवनकर.
कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील बेतुरकर पाडा हा डेंग्यू मलेरियाचा स्पॉट झाला आहे का, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी अधिकाऱ्यांसह या परिसरातील स्वच्छतेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान नव्याने सुरू असलेल्या इमारत बांधकाम परिसरात डासांच्या अळ्या मिळून आल्या. ज्या बांधकामाच्या ठिकाणी अळ्या सापडल्या त्या ठिकाणच्या तीन बिल्डरांवर कारवाई देखील करण्यात आली, अशी माहिती आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशनान्वये एपिडेमिक्स तसेच घनकचराच्या व्यवस्थापनाबाबत आढावा दौरा सुरू केलेला आहे. काल अ प्रभागात झाला, तसेच आज मी क प्रभागामध्ये दौऱ्यावर होतो. आढावा घेतल्यानंतर जेव्हा बेतुरकर पाडामध्ये आम्ही आढावा साठी गेलेलो असताना तिथल्या चाळी भागात आम्ही आधी बघितलं तर तिथेसुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाणी साठा केलेलं दिसलं आणि त्या पाणीसाठ्यामध्ये डासांच्या अळ्या या आम्हाला आढळल्या, त्यामुळे आम्ही ते पाणीसाठा आम्ही हे केला. तसेच ते त्या भागामध्ये काही कन्स्ट्रक्शन साईट्स चालू होत्या, त्या कन्स्ट्रक्शन साईट्सला जिथे व्हिजिट केली तिथेसुद्धा आम्हाला पाणीसाठ्यामध्ये अळ्या सापडल्या. तसेच कन्स्ट्रक्शनच्या तिथे पाणी ऑलरेडी साठलेलं होतं, तिथेसुद्धा अळ्या आम्हाला आढळलेल्या. तर एकदंत डेव्हलपर्स तसेच ओम डेव्हलपर आणि सर्वोदय कंबाईन्स या तीन डेव्हलपर्सच्या साईटवर आम्ही व्हिजिट केली आणि त्यांना वॉर्ड ऑफिसरमार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की पावसाळ्याच्या काळात जर तुम्ही पाणीसाठा करत असाल तर आठवड्यातून एक दिवस ड्राय डे म्हणून हे करायला पाहिजे, पाणीसाठा चेंज करायला पाहिजे. तसेच जिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथल्या डेव्हलपर्सना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे औषध अवेलेबल आहे, आपण औषध तिथे फवारणी करा, जेणेकरून आसपासच्या परिसरामध्ये डासांचा प्रभाव वाढणार नाही, डेंग्यू आपल्याला कमी करण्यास मदत होईल. शेवटी ॲट the end हे महापालिका आणि आपण मिळून आपल्याला या आजारावर मात करायची आहे. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सावित्री, आंबा, काळ, कुंडलिका नद्या पूरग्रस्त स्थितीत असून या पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रोहा, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामीण मार्ग आणि राज्य महामार्गांवर पाणी साचल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. रायगड जिल्ह्यातील अंबा नदीच्या काठावर असलेल्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा मोहल्ला आणि एस टी स्टँड परिसरात पुराचे पाणी शिरले असून दुकानांमध्ये पण पाणी शिरल्याने दुकानदार, व्यापारी आणि नागोठणेकर चिंतित आहेत. जर सतत पाऊस पडत राहिला तर पूर परिस्थिती आणखीनच बिकट होण्याची शक्यता असून प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करीत नसल्याचा संताप यावेळी नागोठणेकरांनी व्यक्त केला आहे.
डोंबिवली येथील प्रसिद्ध पेंढारकर कॉलेज येथील कॉन्क्रीट रस्त्यावर गेल्या दोन वर्षांपासून पाणी साचत असून प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केले आहे. नागरिक आणि प्रवाशांना याच साचलेल्या पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. याला तीव्र निषेध दर्शवत अखेर सत्तावीस गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी या साचलेल्या घाण पाण्यात बसून अनोखे आंदोलन केले.
आंदोलन यासाठी की या लाखो करोडो रुपये खर्च करून हा रस्ता बनवला जातो, परंतु इंजिनियर जे आहेत यांना कुठल्या प्रकारची डिग्री नसताना या इंजिनियर लोकांना इथे उभे केले जातात. आज तुम्ही मला सांगा, रस्ता आहे हा सरळ पाहिजे होता, या ठिकाणी स्विमिंग पूल तलाव बनवून ठेवलेला आहे आणि हा रस्ता एमआयडीसीच्या अंदर अंतर्गत येत आहे. मुळात एमआयडीसी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे सगळ्यात महा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे. या ठिकाणी सर्व काही अलबेल आहे.
तुम्ही याबाबत अधिकाऱ्यांना कळवलं होतं का?
अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, पण अधिकारी कानाडोळा करतात प्रत्येक वेळेस.
की अ, हा रस्ता साधारण कधी बनवला होता, काय माहिती?
दोन वर्षापूर्वी रस्ता बनवलेला आहे, तेव्हापासून हा तमाशा असाच चालू आहे. या ठिकाणी लोक या ठिकाणी मासे पकडतात, कोणी पोहायला येतं या ठिकाणी. आज मी स्वतः पोहायला गेलेलो तिथे त्या ठिकाणी त्या स्विमिंग पूल मध्ये.
अ, आजूबाजूला गटार आहेत का काय?
अजिबात गटाराची व्यवस्था नाही, पाणी सांडपाणी जायची व्यवस्था नाहीये.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील आणि प्रभागातील संजय गांधी नगर, पंचशील नगर आणि उत्तम नगर आणि इतर परिसरातील अनेक गोरगरिबांना घरकुल योजना मंजूर झाली आहे. त्यांना महापालिकेकडून पहिला टप्पा वितरित केला असून त्याप्रमाणे लाभार्थ्यांनी घराची कामे सुद्धा केली आहेत. परंतु गेल्या दिवसापासून दुसरा टप्पा न दिल्याने अनेक लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न अर्ध्यावरच थांबले आहे. तर दुसरीकडे पावसाळ्याच्या दिवसात त्यांचे अतोनात हाल होत आहेत. त्यामुळे घरकुल आवास योजनेचा दुसरा टप्पा लवकरात लवकर देण्यात यावा यासाठी हे लाभार्थी महानगरपालिका आयुक्त कार्यालयात धडकले.
आज बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने महानगरपालिका आयुक्त माननीय सौम्या शर्मा मॅडम यांना रमाई आवास योजनेच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रमाई आवास योजनेचा आवास योजनेचा पहिला टप्पा हा पात्र लाभार्थ्यांना देण्यात आला आणि लाभार्थ्यांनी आपले घरं तोडून जे काही कच्चे घरं होते ते घरं तोडून त्यांनी पक्क्या घराचे बांधकाम सुरू केले. परंतु गेल्या दोन महिन्यापासून त्यांचं पहिल्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण होऊनसुद्धा आतापर्यंत दुसरा टप्पा हा त्यांचा मिळालेला नाही. त्यांचे साधे फोटोसुद्धा काढण्यात आलेले नाही. म्हणून आज माननीय आयुक्त सा आयुक्त मॅडम यांना निवेदनासंदर्भात निवेदनाच्या माध्यमातून आम्ही स्वतः स्पष्ट अमरासमोर बोलून त्यांना विषय हा समजून सांगितला की गेल्या अनेक दिवसापासून यांचे घरं पहिला टप्पा या पहिल्या टप्प्याच्या घरकुलचे बांधकाम झालेलं आहे, परंतु दुसऱ्या टप्प्याच्या बांधकामाच्या संदर्भात दुसरा टप्पा हा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत यांचा दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम होणार नाही आणि स्लॅब त्यांच्या घरावर पडणार नाही आणि जोपर्यंत स्लॅब पडणार नाही तोपर्यंत ते त्यांच्या घरामध्ये राहायला जाणार नाही. आज आपल्याला माहीत आहे की गेल्या चार ते पाच महिन्यापासून हे लोक भाड्यानं घरं करून राहत आहे आणि भाड्यानं घरं करत असताना त्यांचा जवळपास त्या भाड्याच्या माध्यमातून जवळ चार ते पाच हजार रुपये हा दरमहा खर्च होत आहे. हा दरमहा खर्च होणारा हा कोण देणार? आणि म्हणून या सर्व अस्तव्यस्त असलेले सर्व हे लाभार्थी आज आयुक्त मॅडम यांच्याकडे स्वतः या निवेदनाच्या माध्यमातून आलेत आणि आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना संपूर्ण यांची ही दशा त्यांना समजून सांगितली.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणी तिथल्या रहिवाशांतर्फे मुंबई आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले. सरकारने आम्हाला न्याय द्यावा अशी तीव्र मागणी रहिवाशांनी केली आहे.
पासष्ट बिल्डिंगमधून आलोय. मी आज हे उभा आहे, आपलं जर बघितलं सगळ्यांनी तर आझाद मैदानावर मी उभा आहे. पासष्ट बिल्डिंगचा विषय घेऊन आलोय. विषय असा आहे की ते रेरा मान्यता असताना पण आम्हाला अनधिकृत घोषित केलं आणि ते अनधिकृत घोषित केल्यानंतर आज आम्हाला केडीएमसी बेगीर बेघर करायच्या उंबरठ्यावर ठेवलंय. वीस जून रोजी आम्हाला नोटीस आल्या केडीएमसीकडनं की घरं लवकरात लवकर खाली करा, अन्यथा पोलीस बळाचा वापर केला वापर करून तुमचं घरं खाली केले जातील. त्या विरोधात आम्ही इथे आलोय. आम्हाला वीस मार्च रोजी मुख्यमंत्री साहेब जे आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता अधिवेशनामध्ये, एकालाही बेघर होऊन देणार नाहीत आणि एक जो कोणी दोषी असेल त्याला एकालाही सोडणार नाहीत. ना साहेबांनी एकालाही पकडलं ना आम्हाला बेघर बेघर हो आम्ही आज त्या त्यांचा ज्या शब्द आहे तरी आम्ही बेघर होतोय. त्यांनी शब्द देऊन सुद्धा केडीएमसी अधिकारी आम्हाला नोटिसा पाठवतात, बेघर करतात. तर माझ्या असा सरकारला विनंती आहे की त्यांनी आम्हाला पासष्ट बिल्डिंगसाठी वेगळा जी आर करावा आणि फक्त पासष्ट बिल्डिंग रेरा ज्या रेरामुळे जी लोक फसली त्या पासष्ट लोकांना वेगळा जी आर करून अधिकृत करावा, अधिकृत दर्जा द्यावा. धन्यवाद.